पुणे स्थानिक गुन्हे अन्वेषणनं बळीराजाची सोयाबीन चोरणाऱ्या सोयाबीन चोरांच्या मुसक्या आवळल्यात. 400 किलोग्रॅम सोयाबीन आणि दुचाकी असा 1,37,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 28 नोव्हेंबर रोजी दिलेल्या प्रेस नोटनुसार सदरची कारवाई LCB यांनी केलेली आहे. 14 नोव्हेंबर रोजी जुन्नर येथे सुदर्शन मनसुख यांनी सावरगाव येथून त्यांच्या शेतातून सोयाबीन चोरीची तक्रार दाखल केली होती. शेतकऱ्याचा शेतीमाल चोरी जात आहे आणि शेतकरी व्यथित होत आहे. या बाबीची गंभीर दखल घेऊन पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल साहेब यांनी चोरांना पकडण्याचे, तपास करण्याचे आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषणनं तपासामध्ये CCTV तपासले असता आणि 25 नोव्हेंबर रोजी मिळालेल्या माहितीनुसार सागर रमेश जाधव वयवर्ष 22, समीर संतोष भालेकर वयवर्ष 21, आकाश बाळशीराम काळे वयवर्ष 19, दीपक गौतम काळे सर्व राहणार कडाचीवाडी, चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. वरील सर्व आरोपींकडून 2 स्प्लेंडर मोटारसायकल आणि चोरलेले 400 किलोग्राम सोयाबीन असा एकूण 1,37,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सर्वांना जुन्नर न्यायालयात हजर केला असता त्यांना पोलीस कस्टडी रिमांड आणि त्यानंतर न्यायालयीन कोठडी मंजूर झालेली आहे. सदरची कारवाई ही पुणे जिल्ह्यातील ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, त्याचबरोबर अप्पर पोलीस अधीक्षक रमेशजी चोपडे, DYSP Junnar Dhananjay Patil, LCBचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाशजी शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेवजी शेलार, जुन्नरचे पोलीस निरीक्षक किरण अवचर, पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, अक्षय नवले, संदीप वारे इत्यादी पथकातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केले आहे. तपास पोलीस हवालदार महेश भालेराव हे करत आहेत. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, पुणे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.